शिंदेच्या ठाण्यात मनपा निवडणुकीसाठी भाजपनं स्वबळावरती लढणार असल्याची बॅनरबाजी केली आहे. ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसे फक्त आणि फक्त भाजपा अशा आशयाचा मजकूर बॅनरवरती छापण्यात आलाय. भाजपच्या बैठकीमध्ये अब की बार 70 पार आणि भाजपचा महापौर असा संकल्प करण्यात आलाय. 2 दिवसांपासून ठाण्यामध्ये भाजपच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. ठाण्यामध्ये आता कार्यकर्त्याच्या स्तरावरती स्वबळावरती लढायची तयारी आहे.
चप्पा चप्पा भाजपा ही आमची फार जुनी घोषणा आहे खरं म्हणजे. जशी त्या काळामध्ये अगली बारी अटल बिहारी आणि नंतर मग प्रत्यक्षात अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री झाले, लाल किल्ल्यावरनं त्यांचं भाषण लोकांनी बघितलं आणि त्यामुळे चप्पा चप्पा भाजप म्हणजे शतप्रतिशत भाजप. संघटन शक्ती वाढवायला पाहिजे, गाव खेड्यापर्यंत पाड्यापर्यंत भाजप पोचली पाहिजे, शहरामध्ये गल्ली बोळापर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला पाहिजे. त्या भावनेतून ही चप्पा चप्पा भाजप ही आमची घोषणा आहे. याच्या पाठीमागे शतप्रतिशत संघटन शक्ती वाढवण्याची अहम भूमिका आहे.
हे बघा, प्रत्येक जण आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. निवडणुकीचं वातावरण आहे, प्रत्येक जण आपल्या पक्षाची तयारी करत असतो आणि आपला पक्ष कशा पद्धतीने जास्तीत जास्त जागा निवडून आणेल याकरता प्रयत्न करत असतो. त्यात चुकीचं काय, वावगं काय? त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये चुकीचं आणि वावगं काही वाटत नाहीये. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीत भाजप करत असेल.